मौनी अमावस्येच्या निमित्तानं गोदाकाठी मिनी कुंभमेळा भरला होता. त्यामुळे सकाळी गोदाकाठी जाणाऱ्या सर्व वाहनांना पोलिसांनी प्रवेश बंदी केली होती. सर्वसाधारण एक लाखांच्या आसपास नागरिकांनी बुधवारी सकाळी स्नान केल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. बुधवारी आलेल्या पौष म्हणजेच मौनी अमावस्येच्या निमित्तानं गंगेवरती स्नान केल्यास पापांपासून मुक्ती मिळते, यासारख्या धार्मिक विशेष महत्त्व आहे. या धार्मिक महत्त्व लक्षात घेता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दक्षिणेची काशी असलेल्या गोदाकाठी सकाळी स्नान करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती. या गर्दीमुळे गोदाकाठाला मिनी कुंभमेळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. या ठिकाणी स्नानाबरोबरच अनेक नागरिकांनी धार्मिक विधी देखील या ठिकाणी पार केले. त्यामुळे बराच काळ या ठिकाणी गर्दी झाली होती. या गर्दीच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी गोदावरी नदीकाठी म्हणजेच रामकुंड आणि लगतच्या परिसरात जाणाऱ्या वाहनांना सकाळी सात वाजेनंतर बंदी घातली. त्यामुळे या सर्व वाहनांची गर्दी मालेगाव स्टँड आणि लगतच्या परिसरात झाली. त्यामुळे वाहतुकीची देखील काही काळ कोंडी झाली होती. प्रयागराज येथील चेंगराचेंगरीनं नाशिकच्या आठवणींना उजाळा. मौनी अमावस्येच्या निमित्तानं सध्या प्रयाग येथे सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर चेंगराचेंगरी झाली आणि त्यानंतर नाशिकमध्ये झालेल्या घटनेची आठवणी ताज्या झाल्या. आज अमावस्या असल्यामुळे गोदावरी नदीकाठी मोठी गर्दी झाली होती आणि त्याचवेळी ही बातमी आल्यानंतर या आठवणींना उजाळा मिळाला. Disha News bureau, Nashik.